Audio Jungle.
Buldhana जिल्ह्यातील खामगाव वनपरिक्षेत्र अधिकारी यांना निवेदन सादर. मागील दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस खामगाव वन परिक्षेत्र अंतर्गत वन जमिनीवरील अवैध वृक्षतोड, अतिक्रमण, रेती उत्खनन, मेंढरी चराई प्रकरणाची चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर शिस्तभंगांची कारवाई करा. शेख सईद शेख कदीर, जिल्हा संपर्क प्रमुख, समाजवादी पार्टी बुलढाणा यांनी दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी वन परिक्षेत्र अधिकारी खामगाव यांना निवेदन सादर केले. निवेदनात गेल्या कित्येक वर्षापासून वन संपत्ती वाचविण्याचे कार्य करीत आहे. वन विभागातील भ्रष्टाचार शासन, प्रशासन व जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्यातच खामगाव वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या सर्व बीटमध्ये असलेले मौल्यवान सागवान, अंजन प्रजातीच्या झाडाची अवैध वृक्षतोड, रेती उत्खनन व शेकडो हेक्टर क्षेत्रावर केलेले पूर्वीचे व सध्याचे अतिक्रमण तात्काळ काढणे, तसेच बकरी मेंढीचे कळप यांनी मोठी वस्ती निर्माण केल्याने जंगलातील संपत्तीचे होणारे नुकसान त्वरित थांबवा. रोपवनच्या नावाखाली खोटी जिवंत झाडाची संख्या दाखवून खोटे दस्तावेज प्रस्तुत करून शासनाच्या तिजोरीला झिंज लावून लाखो रुपयाचा आजही भ्रष्टाचार करत आहेत. हे सर्व प्रकार स्थानिक वन रक्षक व वनपाल यांनी आर्थिक हेतू साध्य करत आहे. वरील प्रकारची चौकशी करून दोषी अधिकाऱ्यावर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी प्रमाणे शिस्तभंगाची कारवाई करा, अन्यथा पंधरा दिवसानंतर आपल्या कार्यालय समोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचे निवेदनातून इशारा सुद्धा देण्यात आला. पाहत रहा सदैव सत्यशोधक न्यूज.